नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज खूप उशीर झाला व्हिडिओ बनवायला, खूपच उशीर झाला. किती वाजले? बारा वाजले. आता पोस्ट कितीला करते काय माहिती. कामं आवरलं सगळं घरातलं, नाही तर सहा सात वाजता व्हिडिओ बनवते मी. तशी घरी आल्यावर थोडासा वेळ काढून त्यातल्या त्यात, तर आज जास्तच उशीर झाला. पोरं म्हणते मम्मी जाऊन बसली वरती टॅरेसला. तर आज बाहेर गेले होते थोडेसे, सासऱ्याची तब्येत ठीक नव्हती. आमचे चुलत सासरे तर त्यांची तब्येत ठीक नव्हती, तर त्यासाठी गेले होते. दुपारी तीन वाजताच आले होते, तीन वाजताच गेले होते बाहेर. मग तिकडं उशीर लागला तर उशीरच लागला, घरात जेवण बनवायला पण उशीर झाला. आता अकरा साडे अकराला जेवण झालं आणि वरती येऊन बसले. म्हणजे चला एखादा तरी व्हिडिओ बनवते. परत जास्त उशीर जागल्याच्या नंतर पण बडबड करतात पोरं, इतक्या उशीर का जागते म्हणून, का झोपत नाही लवकर म्हणून आता बडबड करते ना. मोठं पोराला नाही आवडत जास्त उशीर जागरण केलेलं. सकाळी लवकर उठायला लागतं ना हो. सात साडेसातला तर डबा झाला पाहिजे. पाच साडेपाचला उठायला लागतं. मी सात साडेसातला जाते. तर ते जाऊ दे. आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे असा एक काळ होता, तो काळ मला आज आठवला, तो दिवस मला आज आठवला. मी रस्त्याने चालले होते, तर असेच रस्त्या मुलं असतात ना, रिक्षा चालले होते, तर आले समोर, दोन रुपये देण्यात आहे, तीन रुपये देण्यात आहे. मी सहखुशीने दिले, पण ते माझे दिवस मला आठवले. अक्षरशः तेच कंडिशन होतं माझं, तशीच परिस्थिती होती. आणि मला असं काही बघितलं ना, मला खूप वाईट वाटतं. आमच्या दोघा बहीण भावंडाची तीच कहाणी होती. एक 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 दिवस ना असं वाटायचं ना की आमची आजी गेली ना, आम्हाला पण का नाही नेलं आजीने, कोणाच्या भरोशावर सोडलं आम्हाला, म्हणजे तेव्हा वाटायचं. पण ते काय म्हणतात ना, दिवस निघून जातात, दिवस बसून राहत नाही तर एका जागेवरती. आणि आलेल्या संकटाला तोंड द्यायच लागतं, ते लहान असो या मोठं असो, कसं पण असो, पण जो वेळ येईल तो वेळ पार पाडायच लागते, असं असतं. तर असा पावसाचे दिवस असले ना, तर कुठं ना असा सहारा नसायचा बसायला, कुठं सहारा नसायचा. एक घरच नव्हतं की आपलं घर आहे ते, की एखादं झोपडं आहे की त्या झोपड्यामध्ये जाऊन शांतपणे आपण जाऊन झोपवत किंवा आराम करत बसत, असं नव्हतं. एकदम असं कसं वाऱ्यावरती.
हां, जिथं सावली दिसन तिथं बसायचं, जिथं छत दिसन तिथं झोपायचं. असे म्हणजे रानातच आणि गावालाच होते, गावालाच होते. कोणी जवळ ये म्हणलं तर जायचं नाही, तर कोणी तर जवळ करीत नसायचं, जवळ कोणी बसू देत नसायचं, अशी परिस्थिती होती. कारण की अंगावर कपडा व्यवस्थित नसायचा, पण कोणी जवळ पण बसू देत नसायचं. पण कसं असतं, एक रक्ताचं नातं कुठंतरी असावं. म्हणजे माझं म्हणायला की हक्काने ना अधिकाराने जायला. आहेत ना असे चुलत बिलत आहेत, पण ते पण आता माहीत पडलं. जेव्हा वेळ होते तेव्हा नाही माहीत पडलं, आता माहीत पडलं की मला कोणीतरी आहे. पण मी आता जात नाही, मला आवडच नाही आता जाण्याच्या कोणाकडं. एक वर्ष ना तुमचं आमचं नातं लय चांगलं, खरंच मनापासून सांगते, लय चांगलं तुमचं आमचं नातं. मला हे नात्याबद्दल ना कोणी बोललं ना तर मला राग येतो, लय राग येतो मला. आणि आज मला आज माझी परिस्थिती अशी आहे, नाजूकच परिस्थिती आहे, पण माझ्या घरातल्या माणसांना मला म्हणजे असं सक्क सावत्र चुलत असं कोणी आठवण देत नाही. मेन गोष्ट तर माझा नवरा मला काहीच आठवू देत नाही, की पहिली आठवणच येऊ देत नाही. मान्य आहे परिस्थिती नाजूक आहे, पण मनाने खूप मोठे आहेत माझ्या घरातले माणसं. कोणत्या पण बाईला साथीदार व्यवस्थित असेल ना तर ती झोपडीमध्ये राहायला पण तयार असते. आणि तसंच आहे माझं. पैसा पाणी घरदार हे काही नाही माझ्याकडे, करायचं खायचं, दोन मुलं, नवरा, सासू सासरे, खूप म्हणजे एकदम आपलं म्हणजे सख्खं नातं, एक असं काहीच म्हणजे मला काहीच आठवू देत नाहीत हे. आणि मुलं पण माझे मला कसली गोष्ट आठवू देत नाहीत, तरी पण मला आठवण येतेच की तुम्ही असून पण मला का नव्हते, आणि आता मला कोणत्या अधिकाराने बोलवता तुम्ही? तुम्हाला असं वाटतं मी येईन तुमच्याकडं? नाही. तुम्ही कधी विचार केला माझा की ह्या दुनियामध्ये ही दोन मुलं आहेत का नाही, की ती मुलगी आहे का नाही, का कुठं पळून गेली, तिचं लगीन झालं की नाही, हां, हा विचार कोणी केलाच नाही. मग माझ्या मनात पण तुमच्याबद्दल विचार कधी येतच नाही, कारण की मायेचा हात कधी तुम्ही माझ्या डोक्यावरून फिरवलाच नाही, म्हणून तुमच्याबद्दल मला काहीच वाटत नाही. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघता, मी स्पष्ट स्पष्ट बोलते तुम्हाला.
आणि माझे हे व्हिडिओ ऐकून तुम्हाला वाईट वाटण्याची काहीच गरज नाही की तुमचं माझं नातं कुठं तुम्ही ठेवलेलंच नाही. की मला असं काही वाटत नाही की आता हे व्हिडिओ मी त्यांच्याबद्दल बनवते की त्यांना ह्या गोष्टीचं वाईट वाटत, असं काहीच वाटत नाही मला. कारण की तुमचं आमचं नातं जेव्हा आमची आजी मेली ना तेव्हाच संपलं. आता ना कोणाचं ध्यान येत ना कोणी मला असावं असं वाटत, काही नाही वाटत. आता फक्त मुलं, काम आणि नवरा. देवाच्या दयाने नवरा चांगला आहे माझा, नशीब माझं. कुठंतरी चांगलं पुण्य केलं असेल मी. मान्य आहे ते कामधंदा करीत नाही तर आता तब्येत ठीक नाही म्हणून काम करीत नाही तर ते, पण ज्या टायमाला कामधंदा करीत होते त्या टायमाला त्यांनी मला खूप साथ दिली. मग आता का नको साथ देऊ मी त्यांना? का नको साथ देऊ मला सांगा ना. मला काहीच वाटत नाही हे काम करायचं, काहीच नाही वाटत मला. मी कारण की पहिल्यापासून कष्ट करूनच मी लहानाची मोठी झालेली. मला असं सुखाचा तुकडा कोणाचा माहीत नाही की मला सुखाचा तुकडा घालेन कोणी, की मला जवळ ये म्हणेन कोणी. कोणाची आशा नाही मला. आणि मी जिथं पण जाईन ना, कुठं असं पाहुणं म्हणून जिथं पण जाईन ना तिथं मला कामच असतं. पण जाऊ दे, तेव्हा कष्टावर जोर द्यायचा. बाकी कोण काय म्हणतो, कोण काय बोलतो, कोणी माझ्याकडे येतं की नाही येत, या गोष्टीकडे लक्ष देत नाही मी कधी. आणि माझे मुलं ना मला असे व्हिडिओ बनवू पण देत नाहीत. मम्मी तुझ्या पहिल्या आठवणीवर व्हिडिओ जास्त बनवत जाऊ नको म्हणतात. आम्ही जर तो व्हिडिओ ऐकला ना मग आम्हाला खूप वाईट वाटतं. म्हणून तू जे काय तुझं वर्तमान म्हणजे सध्याचा काळ आहे ना हेच व्हिडिओ बनवत जा. तुझ्या भूतकाळात काय घडलं ना हे असे नको व्हिडिओ बनवत जाऊ मम्मी, आम्हाला वाईट वाटतं. मुलं बडबड करतात मग मला.